काय करू काही समजून नाही राहिलं मला. रोहिणीसोबत जे बी उरालं ते बरोबर नाही होत आहे. तो पोरगा चांगला आहे का नाही आहे? ह्या लोकांना पोराच्या बाहेर चांगल्यानं विचारपूस तर केली होती ना. मला नाही वाटत असं जे माझ्यासोबत झालं ते माझ्या बहिणीसोबत झालं पाहिजे. आईला फोन करून विचारू का? नाही नाही, आईला एवढ्या रात्री फोन करणं चांगलं नाही आहे. तसं बी जर हा माया फक्त शकच असेल तर फालतूच्या फालतू काम बिघडून जाईल. आईला नाही सांगायला पुरत. आई तर माहिती आहे ना मग कशी आहे तर. आई तर पुरं घरच डोक्यावर घेऊन घेईन. नाही नाही, आईला नाही सांगायला पुरण सध्या. पण मी अशी चुप बी तर नाही बसू शकत ना, अशी हातावर हात देऊन बसू नाही शकत ना मी. करू तर काय करू काय समजून नाही राहिलं मला तर. मला गमून नाही राहिलं आणि झोपही नाही राहिली. एक काम करतो, मोहिनीला फोन करतो. कसं जेव्हा याईनं पोरगा पाहिला, पोराचं घरदार पाहिलं, साक्षगंध झालं, तेव्हा मी तर नव्हतीच तिथं. मला काही माहीत नाही पोराच्या बाऱ्यात, पण मला असं वाटते मोहिनीला जरूर माहीत असेल. मोहिनीला फोन करून विचारतो. हां, हेच बरोबर होईल. आता फोन करतो मोहिनीला. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो नंबर सध्या व्यस्त आहे, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. आता नाही बाई, एवढ्या रात्री मोहिनी कोणासंग बोलू राहिली? व्यस्त काऊन यायचा फोन? उचल मोहिनी, लवकर उचल फोन, उचल.
हॅलो, हां बोला ना सोनूताई, एवढ्या रात्री कोण फोन केला? सर्व काही ठीक आहे ना?
का हो एवढ्या रात्री कोणासंग बोलू राहिली तू? तू या फोन व्यस्त आहे, 3-4 बार लावला मी ना, व्यस्त व्यस्त दाखवू राहिला.
कोणासोबत नाही, आनंदी संग बोलू राहिली.
हां, घरातल्या घरात आनंदी संग फोनवर बोलू राहिली?
अरे नाही नाही, घरी नाही आहे जगदीश भाऊजी आणि आनंदी ते कंचनच्या इथं गेलेले आहे.
एवढ्या रात्री?
ते लय लंबी स्टोरी आहे, तुम्हाला नंतर कधी सांगा फुरसतमध्ये. पहिले हे सांगा तुम्ही मला, एवढ्या रात्री फोन काऊन केला? सर्व काही ठीक आहे ना? दादासोबत डबल तुमचं भांडण झालं का काय? रोहिणी ताई तर ठीक आहे ना तिथं? काय झालं सांगा ना बाप्पा लवकर, माझी धगधग करू राहिली. एवढ्या रात्री फोन आला तुमचा? घरी सर्व काही ठीक आहे ना, व्यवस्थित आहे ना?
अव चांगलं तर आहे, पण आहे ना बेना, मला एक गोष्ट आहे ना लय सतवू राहिली, मी ना त्याच्यासाठी तुला फोन केला.
आता नाही काय झालं होतं?
हो तसंच समजून घे. तसं पाहिलं तर लय काही झालं, तसं पाहिलं तर मग काहीच नाही झालं, लय काही होणार आहे.
ताई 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 थांबा, मला काही समजून नाही राहिलं, चांगल्यानं सांगा मला काय झालं आणि एवढ्या रात्री फोन केला तुम्ही ना?
अहो हो व, मी काय म्हणत होती, हे आपल्या रोहिणीचं साक्षगंध झालं तर तो पोरगा आहे, म्हणजे की तो बुवा आदित्य, तर कसा पोरगा आहे तो? चांगला पोरगा आहे का?
एवढ्या रात्री त्याच्या परत विचारलं तुम्ही ना फोन केला, झालं काय ताई? सर्व काही ठीक आहे ना?
हो वा, मी विचारू राहिली, माझ्या मनात नाही शक आहे, तो मला काळाचा आहे.
शक काय?
पहिले सांग तू मला, पोरगा चांगला आहे का तो? आणि ह्या पोराच्या बाऱ्यात कोणा सांगितलं होतं?
हे आट्याची बहीण नाही का, मोठीवाली बहीण?
कोणती ते वाशिमवाली मावशी?
हो हो, वाशिमवालीच मावशी. तर ताईच्याच रिश्त्यामध्ये आहे, तर ताईनंच आणला होता हा रिश्ता.
कधी आणला होता तर हा? जगदीशच्या लग्नाची गोष्ट आहे का हे?
हो हो, तेव्हा पाहिलं होतं त्या लोकांना आपल्या रोहिणीले, तर पसंत आली होती. नंतर मग पोरगा आला, पोरानं पाहिलं, पोराला पसंत आली.
म्हणजे तुम्ही काही विचारपूस केलीच नाही पोराच्या बाऱ्यात?
म्हणत होती ना मावशी, म्हणे ना पोरगा लय चांगला आहे म्हणे, काही विचारा नाही लागत, देखणीच आहे म्हणे, असं आहे तसं आहे. आणि आपल्या तुमच्या आईच्या माहेरचाच आहे, मामीच्या गावचा.
हाय तर काय झालं?
मग आताही म्हणे मी चांगल्यानं ओळखतो म्हणे, हां घरच्यासारखे संबंध आहे म्हणे, असं तसं म्हणे की त्या पोराच्या बापाला चांगल्यानं ओळखतो, असं तसं घरच्यासारखे संबंध आहे म्हणे, लहानपणीपासून देखणीचे आहे म्हणे, असं तसं म्हणे, घरदार चांगलं आहे पोराचं, हां पैसा आदला आहे म्हणे, बम घरी शेतीबाडी आहे. तर मग करून टाकलं बा ताईनं.
का पैसा अदला असल्यानंच होत असते? पैसा अदला शेतीबाडी आहे तर काय कामाची ते, पोरगा जर चांगला नसला तर?
नाही हो ताई, ते दादा चेहऱ्यावरून किती गरीब आहे.
बाई बाई बाई, चेहऱ्यावर नसतं जा लागत हो माय, कधी कोणाच्या चेहऱ्यावर नाही जा लागत.
चेहरा येऊन किती गरीब असलं नंदरून जर पाहिजे असलं तर काय कामाचं? आता माझ्याच घरचा पाय ना, हां किती गरीब दिसते आहे, कसा कसे गुल खिलवले त्या माणसानं, माहीत आहे ना तुम्हाला? काही लपवेलं आहे का तुमच्यापासून? तुम्हाला सर माहीत आहे ना? बाई बाई मला असं वाटते माय झालं ते झालं, हां मला तर आता एक लेकरू बी आहे, माय जे झालं ते झालं, पण मा बहिणीच्या समोर पुरी जिंदगी तिची पडलेली आहे, तिच्यासोबत काही झालं नाही पाहिजे मला असं वाटते. माझ्यासोबत जे झालं ते मी सहन केलं, मला नाही वाटत मा बहिणीची जिंदगी बरबाद झाली पाहिजे आणि मा बहिणीनं बी तेच सहन केलं पाहिजे जे मीनं केलं.
ताई एवढ्या रात्री अर्ध्या रात्री आता ते गोष्ट काय काढू राहिले तुम्ही? आणि तुमच्या दिमागात आली कशी काय गोष्ट? काय झालं, काही झालं का तिकडे? रोहिणी ताईनं काही सांगितलं का तुम्हाला?
नाही हो, तिनं नाही सांगितलं. ते आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करीन, पण तिच्या जिंदगीत जर 100 प्रॉब्लेम असल्या ना तरी ते आपल्याला सांगेन नाही. तिला असं वाटते माय बाईला फालतूच्या फालतू टेन्शन येऊन जाईन, हां पहिलेच तर बाईच्या मागं किती टेन्शन राहते, म्हणून ते काही सांगेल नाही पाहिजे बहिणा मला.
झालं तरी काय?
अव ते फोनवर बोलत होती बॉससोबत, म्हणजे तेच आदित्य, तर मी ना ऐकून घेतलं.
काय बोलत होती?
अशा त्याच्या गोष्टी ऐकणं गलत आहे म्हणा, मी ऐकायला नाही पाहिजे कोणाच्या गोष्टी, पण कसं माहीत आहे का ते भांडण करत होते जोरजोरानं फोनवर बोलत होती, म्हणून मी ना ऐकलं. तुम्ही मला फोन नाही करत कधी, मीच तुम्हाला फोन करतो, तुम्ही बार बार काय पुण्याला जाता, काय तुमचं, तुम्ही येणार होते मला भेटायला, असं आणि तसं काय आहे तुमचं बार बार पुण्याले, अजून आलेच नाही का, उठले सुटले की पुण्याला कायले पैता, तुम्ही 1-2 दिवसात येणार होते आणि आलेच नाही, तिथंच कसे काय थांबले? आता खरं सांग बाई, आता त्या बॉचा जॉब नाही आहे म्हणते पुण्याला, काही नाही म्हणते, जॉब गिफ्ट सोडला म्हणते, सर झालं म्हणते, तर मग बार बार या बॉचं पुण्याला जायचं काय काम आहे? मला बी असं आपल्याला असं वाटते ना की बा काय झालं असेल काय असेल, म्हणून म्हटलं पोराच्या बऱ्यात बरोबर विचारपूस केली का, अजून बी काही बिघडलेलं नाही आहे, फक्त साक्षगंध झालेला आहे. माहिती आहे पोराच्या बऱ्यात चांगल्यानं पुरी जानकारी काढा म्हटलं माय. मला असं नाही वाटत जसं माय झालेलं आहे तसं माझ्या बहिणीचं झालं पाहिजे. तुला माहीत आहे ना हां माझ्यासोबत कसं झालं, आता कसं कसं सहन करू राहिली बहीण, राहू राहिली मी बस. मी ना काय काय सहन केलेलं आहे माय मला माहीत आहे. मला तेच वाटते ते माझ्या बहिणीनं सहन नाही केलं पाहिजे. तर मला त्याच्या बोलण्यावरून असं वाटलं होतं की त्याच्यामध्ये काही बरोबर नाही आहे, मग काहीतरी आहे, पण काहीतरी आहे.
ताई काय आहे?
माहीत नाही काय आहे तर, पण आहे काहीतरी. मी आईला फोन करणार होती, पण म्हटलं एवढ्या रात्री आईला फोन करणं चांगलं नाही आहे. मग कसं अजून मला बरोबर काही परफेक्ट माहीत नाही आहे. आईला जर मी म्हणन तर फालतूच्या फालतू आई तर माहीत आहे तुले कसा स्वभाव आईचा, तर आई तर पुरं घर डोक्यावर घेऊन घेईन नाही का?
नाही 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 नाही, बरं झालं ताई तुम्ही नात्याला फोन नाही केला. कसं तुम्ही जो विचार करत आहे जर तसं नसलं तर फालतूच्या फालतू गोष्ट वाढून जाईल. तुम्हाला माहीत आहे तुम्ही जर असं सांगता नात्याले तर आता एवढ्याशा गोष्टीचं पुरं झाड करीन आणि पुरं घर डोक्यावर घेईन म्हटलं.
माहीत आहे ना मला, माहीत आहे ना आईचा स्वभाव, म्हणून ताईला फोन नाही केला मी ना. पहिले म्हटलं तुला फोन करतो, तुला विचारतो, तुला काही जानकारी आहे का गोष्टीची?
नाही मला तर काही जानकारी नाही, पण मला बी हा लय दिवसाचा हा शॉक झाला होता हे. पण मग मी ना म्हटलं की जाऊ दे असं नसेल बा, पोरगा तेवढा गरीब दिसते चेहऱ्याहून, चांगलं असेल, मग मी नाही काही एवढं लक्ष नाही दिलं.
नाही नाही बाई, हे विचार करायची गोष्ट आहे. हां कसं लग्न झाल्यावर आपण काहीच नाही करू शकू. मग आता लग्न व्हायच्याच पहिले जे काय आहे ते पाहून घ्या म्हटलं, विचारपूस करून घ्या अजून चांगल्यानं, आणि नंतर लग्न झाल्यावर कोणी काही नाही करू शकत बरं, मग कोणी काही नाही करू शकत. म्हणून तुला मी म्हणत आहो की एक बार विचारपूस कर बाई तू.
ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, टाईम आहे ना अजून लग्नाला टाईम आहे, दिवाळीनंतर लग्न आहे, पाहू ना तोपर्यंत.
काही नाही हो बाई, बातच दिवस चालले जातात माय, बातच दिवस चालले जातात, नंतर काही फायदा नाही बरं. आता सांगू राहील मी तुले.
नाही नाही, पोराच्या बाहेर अजून इन्फॉर्मेशन काढा लागेल, पण ते कसं गुपितमध्ये काढा लागेल, कोणाला माहीत नाही झालं पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगू राहिली, हे गोष्ट आहे ना तुमच्यात नाही मातनीच राहू द्या, घरात कोणालाच माहीत नाही पडलं पाहिजे, कानोकान खबर नाही लागली पाहिजे. कसं घरात नाही कोणाला माहीत पडेल ना, फालतू गोष्टीचं झाड होऊन जाईल.
मग करू तर काय करू आता? मला तर बाई ना तुला खरं सांगतो, मला झोप नाही आली हो बाई, झोप नाही आली, म्हणून मी तुला फोन करू राहिली ती. माझ्या दिमागात बार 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 तेच गोष्ट घुमत आहे.
ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही मला सांगितलं ना आता बरं झालं, मला तुम्ही सचेत करून दिलं. आता विचार करतो मी त्या आदित्य भाऊच्या बाऱ्यात थोडीशी इन्फॉर्मेशन काढावंच लागेल.
कसं ते फोनवर बोलत होते ना, त्याच्यावर मी ना एक मायावाला लॉजिक आहे एक, हां हे खरं अशी नाही 100% नाही, पण मला असं वाटत आहे दोघांच्या बोलण्यावरून वाटलं मला की दोघांमध्ये काही बरोबर नाही आहे आणि कायच्या तरी बाऱ्यात रोहिणी भांडण करत होती पण.
बरं बरं, मी इन्फॉर्मेशन काढतो पोराच्या बाऱ्यात, तुम्ही आता टेन्शन नका घेऊ, झोपून जा. दादा बरोबर आहे आता?
माया काय हो माया, आता दादाचं काय आहे, काही टेन्शन नसतो घेत मी आता त्या दादाचं.
साईड बिझनेसच्या बाऱ्यात काही पता लागला कोणता आहे काय आहे?
त्यानं जाणं कमी केलं आता साईड बिझनेसवर, म्हणत होते की साईड बिझनेस आता मी बंदच करणार आहे म्हणे.
बरं बरं ठीक आहे. दादा बरोबर आहे का आता?
हो दादा बरोबर आहे आता, काही प्रॉब्लेम नाही दादाचा, दादा काही नाही म्हणत आता, बरोबर आहे ते. पण पहिले किती सहन करायला बाई मी ना, तुला माहीत आहे ना पुरी गोष्ट?
माहीत आहे ना ताई, मला माहीत आहे.
म्हणूनच माझा जीव घेते म्हटलं, जे माझ्यासोबत झालं ते माझ्या बहिणीसोबत नाही झालं पाहिजे बस.
नाही नाही ताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तसं नाही होऊ देऊ आपण.
बरं ठेवतो मग फोन, लय रात उरायली, तुला झोपायचं असेल आता.
बरं बरं ताई, फोन ठेवा.
आनंदीन जगदीश कुठे गेले दोघा नवरा बायको? तू म्हणे फोनवर बोलू राहिली ती, सर्व काही ठीक आहे ना तिकडे?
अरे ताई सर्व ठीक आहे, झालं आता सर्व ठीक झालं. गेले होते ते, तुम्हाला नंतर सांगेन गोष्ट. आता लय रात उरली, तुम्ही झोपून जा.
बरं बरं ठीक आहे.
तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, सर्व मावर सोडून द्या.
बरं मोहिनी, काय करू बाई, काय समजून नाही राहिलं मला आता, तर काही गमवू नाही राहिलं. जोपर्यंत मोहिनी पुरी आता त्या आदित्यच्या बाऱ्यात इन्फॉर्मेशन काढत नाही ना तोपर्यंत मला काही गमत नाही बाप्पा. माझ्यासोबत जे काही झालं ते मी सहन केलं, पण मला असं नाही वाटत की मला लहान बहिणीसोबत बी तसंच झालं पाहिजे. नाही नाही, मी तसं नाही होऊ देणार.
अरे एवढी रात झाली इथं काय करू राहिली? मी ना पाहिलं रूममध्ये तर हे गायबच होती आणि इकडे काय करू राहिली? एकटी उभी आहे आणि काय विचार करू राहिली? सोनू, अ सोनू, काय झालं सोनू, तू एवढ्या रात्री इथं काय करू राहिली? तू त्या रूममध्ये झोपून होती ना, मी आता उठलो पाणी प्याले तर मी म्हटलं तू गायब आहे घरातून, कुठं गेली तिथं पाहायला आलं तर तू इथं उभी आहे एकटी, फोन बी आहे हातात, कोणासमोर राहिली एवढ्या रात्री फोनवर?
कोणासंग बोलणार मी? सरे तुमच्यासारखे नसतात. कोणासंग बोलू राहिले? सरे तुमच्यासारखे आहेत का? सारखा म्हणतात जाऊ द्या मला.
इले काय झालं आता? असं बी काय विचारलं मी नाही इले? आणि सरे तुमच्यासारखे नसतात तिचा म्हणण्याचा मतलब काय? कुकून फसलो रे बाबा याच्या म्हणतात, पुऱ्या फॅमिलीचा प्रॉब्लेम आहे म्हटलं, पुरी फॅमिली पागल आहे आणि मली पागल करून ठेवलं. आणि असं बी काय विचारलं मी नाही इले? एवढा तावा तावानं रागा रागाने गेली आणि हे बोलू कोणासंग राहील तेवढ्या रात्री? सोनू, अ सोनू.
चल बाई कंचा, झालं सर्व चांगलं आता. माय मला किती टेन्शन आलं होतं आनंदी, तुला सांगू नाही शकत मी मला किती टेन्शन आलं होतं म्हटलं, मला खूप टेन्शन आलं होतं. लोकांना काय म्हटलं असतं, आई बाबांना काय म्हटलं असतं, लोकांनी म्हटलं असतं लग्नाला अजून 4 दिवस नाही झाले आणि झाले याच्या घरात भांडणं चालू, बायकोनच काही ना काही टेन्शन दिलं असेल म्हणून घर सोडून गेला. लोक बायकोवर शक घेतात ना, कोणावर शक घेतात दुसरा? काही झालं घरात नाही, कोणाचीही गलती असो काही असो, लोक काय म्हणतील बायकोनं टेन्शन दिलं म्हणून पोरका घर सोडून चालला गेला, हां आताच लग्न झालं. लोकांना पुरा दोष मला दिला असता म्हटलं.
जाऊ दे ना आता, जे नाही झालं त्या गोष्टीच्या बाबत काय विचार करतो तू? झालं ते झालं, सर्व चांगलं झालं ना, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. पण खरं माझ्या डोक्यावरलं लय मोठं टेन्शन कमी झालं म्हटलं आनंदी. माई रडू रडू पुरी हालत खराब झाली होती. मला असं वाटत होतं की माझ्यानं घर सोडून गेले का, हां मी ना काय असं गलत केलं असंच वाटत होतं मला. तू काय सर्व दोष आपल्यावर घेतं, तुझ्या काही दोष नव्हता. तुझी सासू किती मागं लागली होती, तुझ्या सासूनच तर भांडण केलं होते, तुझी काय गलती होती त्याच्यात? पण लोकांना तर माझीच गलती म्हटली असती ना, म्हटलं असतं ना लोकांना आतापर्यंत पोरानं असं कधी नाही केलं, घर सोडून गेला नाही आणि लग्न झाल्याबरोबर कसा काय केला, तर बायकोनच काहीतरी केलं असेल असं वाटते ना लोकांना, कोणाला असंच वाटते. माया नवरा घर सोडून गेला हे तर टेन्शन होतंच मला, वरतून हे बी टेन्शन होतं, लोकं काय म्हणतील, लोकं म्हणतील आताच झालं लग्न आणि बायकोनच काही ना काही टेन्शन दिलं असेल म्हणून पोरगा गेला. हां म्हणून एवढं टेन्शन आलं होतं मला, मी तुला सांगू नाही शकत. असं वाटत होतं काय करून काय नाही आणि कुठं जाऊ. खरं सांगतो आनंदी, मी लय पागल झाली होती. जाऊ दे ना आता, काय एवढा विचार करू राहिली, झालं ते पार पडलं, आता समोरचा पाय, समोरचा विचार कर, मागं जे झालं ते झालं. बाई संसार आहे हा, चालतच राहत असते, कोण्या घरात भांडणं नाही होत छोटे मोठे, सगळ्याच्याच घरात भांडणं होतात, घरोघरी मातीच्या चुला आहे, हं कोणाच्याही घरात भांडण आहे असं आपल्याला वाटते, कोणी दाखवते कोणी नाही दाखवत. कोण्या घरात छोटी मोठी छोटी मोठी सासू सुनीची खटपट होत नाही. हो आनंदी, पण याईनं बी असं नव्हतं करायला पाहिजे ना. जाऊ दे ना, भाऊजीनं का जाणून केलं का, जाणून नाही केलं त्याईनं, त्याईले चांगलं नव्हतं वाटू राहिलं, गमून नव्हतं राहिलं म्हणून ते चालले गेले. त्याच्यात त्याईजावला फोन स्विच ऑफ झाला, त्याईनं जाणून नाही केलं, सर अचानक झालं. त्याच्यात बी काही भाऊजीची गलती नाही आहे, त्याईनं काही सर्व जाणून केलं का? हो ते बी आहे म्हणा. तू बी थोडंसं समजून घेत जाय, छोट्या छोट्या गोष्टीला मनावर लावून नको घेत जाऊ. म्हटलं ना तुला संसार आहे, चालवाच लागते. आता मला पाय बरं, मी चालवत असाव ना, जर छोटी मोठी गोष्ट जर आपण घेऊन बसलो तर मग झालं. कसं बाई तू आहे नवीन नवीन संसार, तुला काही अजून एवढी काही समज नाही आहे, धीरे धीरे समजता समजता समजून जाशील. माया कसं, माझी गोष्ट अलग होती, मला माझ्या दोन जेठाण्या होत्या समजून सांगायला, हां काही झालं तर त्या समजून सांगत होत्या असं तसं, हां म्हणून मला काही एवढं काही प्रॉब्लेम गेली नाही. आता तुला इथं कोणी नाही आहे बाई समजून सांगायला, म्हणून थोडंसं तुला समजदारीनं काम घ्यायला लागेल. काही प्रॉब्लेम झाली ना आहे ना शांता काकू, शांता काकूला सांगायचं, त्या तुले हमेशा बरोबरच ॲडवाईस देतील, त्या जे म्हणतील ना तुले ते तुझ्या चांगल्यासाठीच म्हणतील. काही प्रॉब्लेम असली ना तर शांता काकू संग बोलायचं. बरं ठीक आहे आनंदी, आहे ना शांता काकू आहे ना, मी ताईलाच सांगत असतो. आता नाही बे काय गोष्टी चालू आहे दोघीच्या? बाप्पा शांता काकू खरं तुम्हाला 100 वर्ष आयुष्य आहे म्हटलं, आता तुमचीच गोष्ट चालू होती. नाही नाही काय गोष्ट चालू होती हो माई? काही नाही, हे समजून सांगत होती कंचनले, नवीन नवीन संसार आहे म्हटलं तुझ्या आल्या, हां छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात घरात, नाही जास्त रिॲक्ट नाही करायचं छोट्या मोठ्या गोष्टीवर. आणि काही प्रॉब्लेम असला तर शांता काकूला सांगायचं म्हटलं, शांता काकू आहेतच. हो हो ना, मी मला सांगत जाऊ बाई, काही जर प्रॉब्लेम असले तुला मला सांगायची. हो ठीक आहे ना, चल बाई जातो म्हटलं मग आम्ही, आता लय उशीर झाला बाप्पा, रंजनाला सांगतो आणि निघतो आम्ही. हो काकू आम्हाला बी निघायचं आहे ना, जगदीजी कुठं आहे काय माहीत. का हो तुझी सासू कधी येणार आहे तर? आलीच नाही अजून, लय दिवस टिकली माहिती बाई तिथं. आनंदी तू बोल काकूसोबत, मी भाऊजीला पाहतो आणि हे कुठं आहे तेही पाहतो, सांगतो भाऊजीले की घरी जायचं आहे, आनंदी आवाज देत आहे. बरं ठीक आहे. अवा ते बाहेर रोडावर बोलत आहेत म्हटलं, दोघं मित्र बाहेर आहेत ते. बरं ठीक आहे ना, बोला तुम्ही तोपर्यंत दोघीजणी, मी भाऊजीला बोलावून आणतो आणि यांना बी आणतो बोलावून, नाही तर माहीत पडलं डबल चालले गेले कुठं. <laughs> हो माय आणते बोलावून.
<laughs>
कधी येते म्हटलं तुझी सासू, मन लागलं वाटते तिचं, येते का नाही येत? या बारी नबम टिकली म्हटलं तिकडे. <laughs> माहीत नाही, पण आता येतोच म्हणे 1-2 दिवसात. असं असं आता घरी नाही आहे म्हटलं तर शांतता असेल घरात नाही? हो हो हो, पण जास्त शांतता बी चांगली नाही वाटत, बोर होते घरात नाही, नाही का? <laughs> हो ते बी आहे म्हणा, चहल पहल पाहिजे ना घरात नाही.
काय रे अक्षय, या बारीन तुला फसून दिलं तर गड्या. एवढ्या रात लोक गायब होता घरून. काय वहिनीची काय हालत झाली होती, काकूची काय हालत झाली होती, आणि लगे फोन घेऊन बंद करून बसला होता. मी तुझ्या सर्व गोष्टी मान्य करू शकतो, पण हे गोष्ट मान्य नाही करू शकत की त्या मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून तुझ्या मोबाईल स्विच ऑफ झाला. तुझ्या मोबाईलला बाबा एनी टाईम चार्जिंग राहते बा, तू एवढीशी चार्जिंग उतरली की चार्जिंगला लावतो मोबाईल. हां, तुझ्या मोबाईलला लगेच चार्जिंग नव्हती आणि चार्जिंग नव्हती नव्हती चल संपली. कोणाच्या मोबाईलहून, एखाद्याच्या मोबाईलहून फोन नव्हता करू शकला वहिनीला. वहिनी किती टेन्शनमध्ये होत्या, किती टेन्शन घेतलं होतं ताईनं. आणि काकूला किती टेन्शन आलं होतं. आपल्या आईच्या बाऱ्यात, आपल्या बायकोच्या बाऱ्यात विचार करायला पाहिजे होता. ते नवीन नवीन लग्न झालेलं आहे तुझ्यावालं, नवीन नवीन बायको तुझ्याली, हां किती टेन्शन दिलं होतं तुला वहिनीले. मी सर्व मान्य करू शकतो, पण हे मान्य नाही करू शकत की तुनं हे सर्व जाणून नाही केलं. तुम्ही जाणून केलं नाही सर्व. <laughs> म्हणून तो म्हणतो मी तुम्ही बेस्ट फ्रेंड आहे म्हणून म्हणून म्हणतो मी. या दुनियात मी सर्वात जास्त मला जर कोणी समजत असेल ना, तू समजतं जगदीश. म्हणून म्हणतात ना, बालमित्र असेच असतात, आपल्याला चांगल्यानं आपले बालमित्रच ओळखतात. बरोबर ओळखलं तुनं. म्हणजे हे सर्व तुला जाणून केलं मग नाही तर काय. या दोघी सासूनानं माझ्या पूर्ण दिमाग आउट करून टाकला होता, पुरा दिमाग आउट केला होता माझ्या. कधी पाहिलं तर किटकिट किटकिट किटकिट. ह्या किटकिटले पागल झालो होतो मी, पागल झालो होतो दोघं सासूनाच्या किटकिटले. पुरा पागल करून सोडला होता माझा दिमाग. म्हणजे हे सर्व तुला जाणून केलं, हे सर्व नाटक होतं काय म्हणून करून. हो, ह्या दोघी सासूनाले सबक शिकवासाठी मी हे सर्व केलं होतं. कधी आई बोलत होती तर कधी कंचन म्हणत होती. मी पागल झालो होतो. घरात मी पाय टाकल्याबरोबर आईचं चालू होतं, त्या बायकोनं असं केलं, तुझ्या बायकोनं तसं केलं, तुझी बायको अशी, तुझी बायको तशी. मी पागल झालो होतो पुरा. मग मी ना विचार केला यायला सबक कसा शिकवायचा म्हणून. तर मग माझ्या दिमागात आयडिया आली. म्हटलं घरून काय पोचून जातो. मी म्हटलं मग सर्व घरी ॲटोमॅटिक बरोबर होईल. पाय मी जसा विचार केला होता ना तसाच झालं. माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. माझ्या तीर बरोबर निशाण्यावर लागला. पण का रे, तू एक बार विचार केला का, काकूचा विचार केला का? अन वहिनी आता आता नवीन नवीन लग्न झालं बा तुमचं, हां वहिनीला किती टेन्शन येईन हा विचार केला तू ना? हा पाय माय तो असा आहे, आपला संसार चांगला चालवायसाठी काही काही थोडेसे माणसाला कठोर निर्णय घ्यायला लागतात. हां, मला पण चांगलं नव्हतं वाटू राहिलं. मी म्हटलं फालतूच्या फालतू कशाला टेन्शन द्या, पण माझं काही चाराच नव्हता ना बे, काही चाराच नव्हता ना. मी पागल झालो होतो ना. घरात जे वातावरण होतं ना माया, मी पागल झालो होतो. जर तुझ्या घरात असं वातावरण झालं असतं ना तेव्हा तुला समजलं असतं. आमच्याही घरामध्ये होते, पण मी असं नसतो करत कधी. हा पाय, तू अलग आहेस, मी अलग आहे.
अक्षयजी, किती खोटे बोलता तुम्ही. म्हणजे हे सर्व तुम्ही ना जाणून केलं, नाटक केलं हे सर्व नाटक. साबित काय करायचं होतं तुम्हाला? तुमची बायको लय खराब आहे म्हणून तुम्ही तिच्या टेन्शननं घर सोडून चालले, हे दाखवायचं होतं तुम्हाला लोकाईले, मले, आईले, बाबाले, सराईले. आणि मी पागल किती टेन्शन घेत होती. हां, मायाच्यानं गेले, मायाच्यानं गेले, असं झालं तसं झालं, मी किती टेन्शन घेत होती. मी स्वतःच्या नजरमध्येच खराब होऊन गेली होती. आणि हे सर्व एक नाटक होतं कासाठी की माझ्या बायकोला खराब आहे, मी माझ्या बायकोच्या टेन्शननं घर सोडून चाललो, हे दाखवासाठी फक्त. अक्षयजी, भरोसा तोडला तुम्ही ना आज माया भरोसा तोडला. किती भरोसा केला होता मी ना तुमच्यावर, आणि माझ्यासोबत खोटे बोलले तुम्ही, एवढे खोटे बोलले.
मी काय म्हणतो तुले, तुनं जे काही केलं ना ते बरोबर केलं, पण तू या तरीका गलत होता बा. तू काही म्हण, तरीका गलत होता तुया. ह्या तुझ्या पागलपणाच्यानं किती लोक टेन्शनमध्ये आले, किती लोक टेन्शनमध्ये आले, हा विचार केला तू ना?
काका काकू, कंचन वहिनी, आनंदी, मी, मोहिनी वहिनी, विशाखा वहिनी, हा किती लोक टेन्शनमध्ये आले होते. हा विचार केला तू ना एक बार? हा एक बार बी विचार केला या लोकांच्या बाऱ्यात? हा बाय, तुला माहीत आहे ना, मला जर टेन्शन आलं तर माझा दिमाग शांत करायसाठी मी शेगावला जात असतो, माहीत आहे ना तुले. हा तिथं गेलो तर मग मनाला आहे ना अशी शांतता भेटते, एकदम शांती भेटते. जातो, मस्त दर्शन करतो बाबाचे, मस्त तिथं बसतो. हा मग मला एकदम चांगलं वाटते. हो, तुला जायचंच होतं, तुझ्या दिमागला खराब होतात, पण एक बार वहिनीला फोन करून दे ना. हा ते जाणून केलं मी ना, ते मी ना जाणून त्याला सांगितलं नाही, हे केलं मी ना, हे मान्य करतो. पण असं करायची काय गरज आहे, काय गरज आहे? मग ते लोक टेन्शनमध्ये कसे काय आले असते? हा सुधारले कसे काय असते हे लोक? मग सुधारायचा हा तरीका अपनावला तू ना. हा पाहिजे भाऊ, आता माझं काही चाराच नव्हता असं केल्याशिवाय, म्हणून मला करायला लागलो. म्हणजे तुझ्या फोन तुला जाणून स्विच ऑफ केला. <laughs> मग नाही तर काय बे.
किती विश्वासघात केला येईन माया. एक बार बी महाभारत विचार केला का माया मनावर काय बीतीन, मला किती टेन्शन येईन? फक्त आपला विचार केला बस.
तू काही म्हण बुवा, पण मला गलत वाटलं, त्या तरीका गलत वाटला मला. तू ना एक बार वहिनीला तरी सांगून द्यायला पाहिजे होतं. वहिनीनं थोडं ना कोणाला काही सांगितलं असतं. तू या बायकोच्या कानावर तर एक बार ही गोष्ट टाकायला पाहिजे होती तू ना. अरे आईलाच नाही सांगितलं मी ना, तर बायकोला काय सांगणार? त्याईलाच तर सबक शिकवायसाठी मी हे सर्व केलं. आईपेक्षा जास्त आहे का बायको? आईलाच तर नाही सांगितलं मी ना. आईलाच नाही सांगितलं तर हा विचार कर, मग बायकोला सांगेन का मी? दोघे सासू नाईले सबकच तर शिकवायचा होता मला, म्हणून ते हे सर्व केलं मी ना. आणि पाय, आखरी मा प्लॅन सक्सेसच झाला ना, झाले ना, ते सुधारले ना. हो, पण एक गोष्ट तर मानावं लागेल, तू या प्लॅन 100% सक्सेस झाला. पण मग नाही तर काय, मी प्लॅन करीन आणि तो सक्सेस नाही होईल, हे होऊच नाही शकत. <laughs> हो बा, तू आणि तू हे प्लॅन हात जोडले रे बा, तुला हात जोडले.
पण तुम्ही ना भरोसा तोडला ना मायावाला, भरोसा तोडला. करा आता प्लॅन, आता जिंदगीभर प्लॅनच करत राहा तुम्ही.